सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान तिवसा तालुक्यातील मोझरी येथील बसस्थानक येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने स्थानिक शाळकरी विद्यार्थी, महिला, पुरुष, वृद्ध प्रवासी तसेच स्थानिक ग्रामक्षेत्रातील महिला पुरुष प्रवाशांचे बसस्थानकावर शांततेतपणे उपोषण आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रवाशांच्या हक्कांच्या मुख्य मागण्यांकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते संजय देशमुख व प्रवासी यांच्या समस्या मागण्या परिवहन मंडळ विभागीय वाहतूक अधिकारी रायलवार यांनी समस्या मागण्या जाणून घेऊन प्रवाशांच्या पाच मागण्या पूर्ण करण्यात आल्या. प्रवाशांच्या मुख्य पाच मागण्या अशा की अमरावती बस डेपोमध्ये नागपूर जाणाऱ्या बसगाड्यामध्ये मोझरी तिवसा येथील प्रवाशांना बनवून देण्यासाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी. तसेच नागपूर जाणाऱ्या बस गाड्यांच्या वाहन चालकांना मोझरी तिवसा प्रवासी बसवून घेण्याचे लेखी आदेश द्यावेत. आदेशाचं पालन न करणाऱ्या वाहन चालकावर तात्काळ कार्यवाही करावी. तसेच मोझरी बायपासने जाणाऱ्या बसगाड्यांवर कार्यवाही करण्यासाठी मोझरी बायपासवर एक टीम बनवण्यात यावी व तीर्थक्षेत्र मोझरी येथून शेगाव बस गाडी सुरू करण्यात यावी. तसेच शिरसगाव मोझरी येथे रात्रीच्या मुक्कामी असणारी बस गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी मोझरी बस स्टँडवरून परत अमरावती शिरसगाव मार्गे अमरावती पाठवावी. या मागण्यांपैकी चार मागण्या पूर्ण करण्यात आल्या असून यावेळी उपोषण आंदोलनमध्ये तिवसा मोझरी ग्रामक्षेत्रातील प्रवासी तसेच तिवसा तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे संजय देशमुख, योगेश लोखंडे, सुरेंद्र भिवगडे, मोझरी सरपंच गौरीताई देशमुख तसेच परिवहन महामंडळ विभागीय वाहतूक अधिकारी रायलवार, सहाय्यक वाहतूक अधीक्षक गोडे, राजकुमार वाघमारे, सुरक्षा दक्षता खाता व स्थानिक नागरिक प्रेमराज कांडलकर, दिनेश इंगोले, पोलीस पाटील भास्कर वडनेरकर, सागर डेहनकर, मनीष कोन्हे, समीर लांडगे, नरेंद्र काकडे, संदेश चतुर, अरविंद निस्ताने, कृष्णा पेडेकर, अतुल निस्ताने, सुनील पाटील तसेच महिला, पुरुष व शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते.
अ, आम्ही आज अ, मोझरीच्या एस टी स्टँडवर उपोषणाला बसलेलो आहोत. त्याचं प्रामुख्यानं अनेक दिवसाची ही पीडा आहे. मोझरीचं बसस्टँड एवढं सुंदर आणि चांगलं बनवलं. मोझरी हे तीर्थक्षेत्र आहे. तुकडोजी महाराजांचं आश्रम, महासमाधी या ठिकाणी पूर्ण देशातून नव्हे तर परदेशातून लोकं येतात. तिवसा हे तालुक्याचं ठिकाण आहे. एवढं असूनसुद्धा आणि तिवशाला शैक्षणिक अ, उपलब्धता आहे. त्याचप्रमाणे मोझरीत देखील B M S college, I T I, अकरावी बारावी, कॉन्व्हेंट ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असून अ, अमरावतीवरून ज्यावेळेस माणूस मोझरी आणि तिवशाला बसायला येतो, कुठलाही प्रवासी, मग विद्यार्थी असेल, सामान्य नागरिक असेल, वृद्ध असेल, पालखीवाले असेल, भाविक असेल, या लोकांना वाहक आणि चालक एस टीमधून अक्षरशः उतरून देतात, अवाच्य भाषेत बोलतात, त्यांची त्यांना अवहेलना करतात आणि हे अनेक दिवसापासून सुरू आहे. आम्ही पत्रव्यवहार केला, सरपंचांनी पत्रव्यवहार केला मोझरीच्या, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळांनी म्हटलं, पण त्याच्यावर कुठल्याच प्रकारची तोडगा निघाला नाही किंवा त्याच्यावर काही हे निघाला नाही.
तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते.